ज्ञानेश्वरी आणि अध्याय 18 आणि 8 अध्यायामध्ये माऊली ज्ञानोबराय, संत शिरोमणी ज्ञानोबाराय किंवा कृष्ण परमात्मा दोघं एकच आहेत. त्यांच्या हृदयातला जो भाव आहे तो गोळीमध्ये स्पष्ट करून दिला. जे ज्ञान आहे ते शब्दात पेरलं गेलं. जे भगवंताचं स्वरूप आहे ते सिद्धांताच्या द्वारे ओवीच्या अनुरूप जगतामध्ये वाटलं गेलं. साधकाला ते मिळालं, शुद्ध बुद्धीला ते स्वरूप कळालं, त्यांचं मन भगवंतामध्ये मिसळलं मिळालं. वृत्ती देहाकडे मिसळणं हा आघात आहे, अपराध आहे. खोट्याला माझं म्हणणं हा दोष आहे आणि खोट्याचा बात करणं हा मोक्ष आहे. म्हणून वेदांताची शक्ती फार अफाट आहे. संसार सपाट आहे, काहीच हाताला लागत नाही. पण संसार का आवडतो माहिती? त्याला फल नाही, जे नाही, जे काही देऊ शकत नाही दुःखाशिवाय, त्याला माझं म्हणतं माणूस, किंवा संसार आहे म्हणतं, किंवा संसारात मन अडकतं. तीच माया, ती अविद्या म्हणा, काय भ्रम वासना, काय जे म्हणा वाटतं ते म्हणा. म्हणजे खोट्याकडे खेचते ती माया आणि खोटं संपत्ती ती संताची दया. संपून जातं, वृत्तीतून बाजूला जातं आणि खरं प्रत्ययाला येतं. मन सावध होतं, ईश्वरामध्ये समर्पित होतं आणि आपल्या पदावर निश्चिंत राहतं. सुखाचा अनुभव घेतं आणि जगताला फेकून देतं. ते मन स्वरूपमय होतं. म्हणून श्रवण भक्ती जगात महान आहे. जगात त्रिलोक्यात मृत्यू, पाताळ आणि स्वर्ग. तुम्ही फक्त इथलं जगत घेऊ नका, त्रिलोक्य घ्या तुम्ही. त्यामध्ये शक्ती जर खरी असेल तर श्रवणाची, भक्ती जर खरी असेल तर वेदांताची, शक्ती जर खरी असेल तर सद्गुरूची, आणि प्राप्ती असेल तर श्रीहरीची. भक्ती हृदयामध्ये भक्ती आहे, हातात मुक्ती आहे, ती संताची संगती आहे. संगती देहाची फार पापी लोक करतात. देह माझा वाटणं हे पाप आहे. देहाचा संबंध करणं ही अविद्या आहे आणि अविद्येमध्ये जग दाखवणं ही हे भ्रमाची मनाची निष्ठा आहे. ज्या विद्येने जग दाखवलं, मन तिथं फसलं, विषयात घुसलं, नरकात जाऊन बसलं.
हो माऊली, त्याला काय म्हणतात?
स्वर्ग नरक स्वर्ग का भोगायचं? का भोगायचं स्वर्ग आणि नरक? का देहात संबंध करायचा? का जडाला माझं म्हणायचं? का जगतासोबत जगायचं? वृत्तीवर का यायचं? काय यायचं वृत्तीवर? स्वरूपाला का सोडायचं? भगवंतापासून अलग का व्हायचं? शब्दामध्ये का अडकायचं? वासनेमध्ये का थांबायचं? का थांबायचं वासनेत? वासनेला संपवायचं, अविद्येला मारायचं आणि जीवानं तरायचं, संतांच्या संगतीत जीवन जगायचं आणि अद्वैताला बघायचं. प्रदान करणारी शक्ती ते अद्वैत आहे. म्हणजे ते दुःख होतं तिथे द्वैत आहे आणि द्वैतामध्येच मन आहे, कारण देहाचं भान आहे, त्याला द्वैत म्हणलंय. आबाळात गुंतून पडतो, आयुष्य संपत, 50-60 वर्ष गेले असे हातातून, आणि आता मग सावध वाटतं, आता काय करावं? कधीच माहित नाही ना, सतसंग माहित नाही, सतशास्त्र माहित नाही, श्रवण भक्ती तर कधीच कळाली नाही, मिळाली नाही. मन पोळल्या गेलं, अंतःकरण भाजल्या गेलं, कारण श्रवण भक्तीने ते नाही भिजलं. म्हणून मनाला चटके बसतात, चटके, व्यवहारात फटके आणि जीवाचे कुटके.
हो. बरोबर आहे माऊली, अगदी बरोबर.
वाटलं ती मनाची स्थिती हे बरोबर होत नाही तोपर्यंत ते कर्मात राहावं, उपासनेत यावं का ज्ञानचिंतनात जावं, स्वतःला पाहावं का स्वतःला विसरून कर्मात घसरावं, हे बुद्धीचं कौशल्य, बुद्धीचे अधिकार आहे. त्रुटी असते तेव्हा तो तिकडे जातो. तुम्हाला मागं सांग, 10 रुपयाचं पालक घेतं, लाख रुपयाचा सोन्याकडे येते. मग पालकावाल्याला सोन्याकडं, पालकाच्या भाजी नासकी खाणाऱ्या सोन्याची काय कदर आहे?
हो माऊली. नाही,
त्यांना नासकच आवडतं.
नासकच आवड खरंच आहे माऊली.
करून घेणं, परमात्म्याच्या सोबत बुद्धीला बांधून देणं आणि बुद्धीचा आणि ईश्वराचा संबंध होऊन ऐक्याची भावना उत्पन्न होणं, देहभावाला तिलांजली टाकणं आणि आत्मसिद्धी करून घेणं आणि स्वतः पांडुरंग आहे ओळखून घेणं आणि वृत्तीला सोडून आनंदात निमग्न होणं आणि दुःखाचा भात करून स्वतः जगणं, प्रारब्धाला पुसून टाकून आपल्या अहोरात्र आत्मचिंतनात राहणं आणि कर्माची पत्रावळी फाडून टाकणं, हे सोपं नसतं.
सोपं नसतंय. आयरा गैराचं काम आहे का हे?
नाही माऊली.
नाही. ज्ञानातून होती आणि बुद्धी भगवंतामध्ये विलीन होती, ती आत्मसिद्धी आहे. ती कर्म नाही. नाही, ती श्रवण भक्तीनं बुद्धी भगवंतात विलीन होती आणि स्वतःची ओळख होती आणि लल्लाट पत्रिका फाटून जाती, ते कळत नाही ना, तेवढा अधिकार नसतो. का बोलते की ज्यांना तगमग आहे. आता आम्ही आमच्या महाराजासोबत धोंड्याच्या महिन्यामध्ये आपण परमात्मलिंगा समर्पावया जोगा कर्मे कलाप पैगा निपजावया. जे कर्म करत फलाची आशा सोडून देश काल, तो देश त्या कालात त्या देशात जे कर्म करतात आणि भगवंताला समर्पित करतात, समर्पावया जोगा परमात्मलिंगा, कर्म करून भगवंताला अर्पण करणं, ते देश तो काळ योग्य सुयोग्य पकडणं, ते कसं करायचं कसं नाही, कोणचं कर्म आहे, कोणत्या कर्मात अडकावं, कोणत्या कर्माचे प्रकार आहेत, सत्व राजस आणि तम आहेत. आणि हे कर्म करताना बुद्धी कर्मात असावी का कर्माला बाजूला असावं, बुद्धी कर्म करताना कर्मातून भिन्न असावी, असं नाना प्रकारे जाग केले ईश्वरा भगवंतानं साधून आपल्याला. आता खाली काय म्हणले बघा आता, तया काळाते नलंगणे, ज्या काळामध्ये कर्म सांगितलं त्याच काळात करायचं. समजा पूजा सांगितली तर पहाटे 6ला करायचीच किंवा 7, जास्तीत जास्त उशीर नाही, कोणी 11 कोणी 12 10 तसं नाही. म्हणजे ज्या काळात जे सांगते ते करायचं. ऐका आता, त्या काळात निलंगणे देशशुद्धी ही साधने, शुद्धता असावी, तो देश ती जागा पवित्र असावी, तो देश म्हणजे, आणि तो काळ ठरलेला असावा आणि तेव्हा ते कर्म करावं. साधने का शास्त्राचा वाती पाहणे क्रिया निर्णय. बघा खूप सुंदर सांगितलं. शास्त्राच्या वाती पाहणे म्हणजे शास्त्राच्या दिव्याने शास्त्र जसं सांगतो त्याप्रमाणे ते कर्म करणं आणि ते पुन्हा समर्पण करणं. समर्पावया जोगया परमात्मा लिंगाचे वरची उभी धरून ठेवा. चला, वृत्ती करणे एक वेळा चित्त जावो न देणे फळा. आपण थांबू इथं. वृत्ती करणे एक वेळा, चित्त जावण देणे फळा, जी अंतःकरणाची वृत्ती आणि इंद्रियाच्या संबंधानं गुणाच्या शक्तीनं जी क्रिया चालू होती, कर्म बनतं, तर ते कर्म बनताना ती वृत्ती कर्माला अहंकार न करावी आणि कर्माची आशा पण उत्पन्न न व्हावी आणि कर्म होत राहावं, कर्म पाहत राहावं, कर्माच्या संबंधाला सोडत राहावं आणि फळ बंद व्हावं, असं कर्म मला समर्पित होतं अर्जुना. अवस्था पाहिजे. कारण कर्म करताना इंद्रियामध्ये हालचाल होती आणि वृत्तीला जाणीव होती मनाला, आणि मन कर्माच्या मागं लागतं आणि तसा निश्चय बुद्धी करती, इंद्रियामध्ये हालचाल होती आणि त्या त्या इंद्रियानं क्रिया होती. आता जा वाटलं देवाला देवाचं कर्म करा वाटलं तर पाय त्या भागाला जातात आणि त्यानुसार ते तिकडं ते हालचाल सुरू होती. अभिषेक करायचा सामुग्री येते, हा तिथे वस्तू आहेत त्याचे करायचं, तिथे ठेवायचं, ते मंत्र म्हणायचा, पाणी ठेवायचं, उद्योग ठेवायचे, फुलवा ठेवायचे, साखर ठेवायचे, फुल ठेवायचं, धूप द्यायचा, धूपम समर्पयामि, दीपम समर्पयामि, अलंकारात समर्पयामि, शर्कराखंड समर्पयामि, भोगी फलदा निवेदन समर्पयामि. मग ते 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 करणं होत राहतं. पण ती क्रिया करताना आता संबंध रहित अंतःकरण असलं, अहंकार शून्य वृत्ती असली आणि कर्म होत राहिलं, फल शून्य होतलं, मन त्या कर्माला सोडतं आणि फल शून्य रहित अंतःकरण बनतं, ते कर्म मला समर्पित होतं आणि त्या कर्माचं पुण्य मी त्याला जाणता येतो, मला त्याला जाणता येतं, तो मला जाणू लागतो. ह्या शुद्धतेमुळे, ह्या कर्म मला टाकल्यामुळं, कर्म मला समर्पित केल्यामुळं त्याच अंतःकरण पवित्र बनतं आणि त्या अंतःकरणाला माझी ओळख व्हायला सुरुवात होती आणि साधूची संगती मिळते आणि माझ्या ओळखीमध्ये जगाची ओळख बंद होती आणि सुखाला सुरुवात होते, दुःख बंद होतं आणि फलाला मन पाणी देतं, कर्माच्या फलाला पाणी टाकतं, कारण ते फल कर्माचं माझ्या प्राप्तीसाठी असतं. कारण त्या कर्मानं मी माझी ओळख होती, मन माझ्याकडे येतं आणि मला ओळखू लागतं, माझ्यात रमू लागतं, मला कळून घेण्यासाठी झटतं आणि ते श्रवणामध्येच थांबतं. व्यवहार करताना व्यवहारात ते नसतं, कारण व्यवहाराचा संबंध रहित असलेलं अंतःकरण श्रवणाच्या माध्यमातून तयार होतं आणि त्या अंतःकरण कर्मातून भिन्न होतं आणि वेदाकडे सहज जातं आणि संतांच्या संगतीत राबतं आणि वेदासंग ते जगतं आणि ते मला पाहतं, कर्मातून ते मन बाहेर येतं. म्हणून कर्मात राहू नको, कर्म बंद होत नसतात. पण कर्माचा संबंध करणाऱ्या अविद्या तुमच्या सोबत असल्यावर ते कर्म आणि ते मन ते आणि त्याचा फल आणि त्याचा संबंध हे एकत्रीकरण केलेलं अंतःकरण अपवित्र असतं. कारण त्यामध्ये कर्माचा संबंध, फलाची आशा आणि वृत्तीचा व्यवहार, मनामध्ये विकार, हे सगळं घाण असते, म्हणून मी तिथं नसतो. केवळ कर्माचं फल, कर्माची शक्ती, कर्माचं सानिध्य, कर्माचा संबंध, कर्माचा अहंकार, कर्माचं पाप आणि पुण्य असतं. मी तिथं नसतो अर्जुना. तर मी असतो तिथं वृत्ती येत नाही. का बरं दे अर्जुना? कर्मात राहती वृत्ती, कर्माच्या फुलाला पाहती, कर्माचा करता होती, कर्माच्या अहंकारात बुद्धी नासून जाती, माजून जाती वृत्ती. म्हणून वृत्तीचा आणि कर्माचा संबंध नको, कारण तिच्यामध्ये मांस तयार होतो, मांस. कशाला तुम्हाला कर्तेपणाचं ओझं गाढवासारखं घ्यायचं, मी मी म्हणायचं, मी कोण हे नाही जाणायचं, मी तर ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्म आहे. तर कर्माचा कर्ते झाल्यावर ब्रह्मरिक्ता येत नाही, ब्रह्माची स्थिती भोगता येत नाही. कर्म टाकल्याशिवाय माझी ओळख होत नाही, कर्माचा फल फेकल्याशिवाय अंतःकरण पवित्र नाही, आणि कर्माला तर मन सोडत नाही, फल तर चाकल्याशिवाय राहत नाही, आणि अहंकार तर बंद होत नाही, कर्तेपणा तर जात नाही, मग तिथं मी उगवत नाही. करावं लागतं. कुणाला सांगते का तू? कुणाला बोलते कुणाशी तू? करावं लागतं का? कर्तेपणा पुसण्यासाठी, अहंकारा टाकण्यासाठी आणि कर्माच्या फलाला फेकण्यासाठी साधूची आवश्यकता आहे. साधूकडे मरा. माझी प्रगती कधी आहे? माझा देहभाव कधी संपणार आहे? आत्मभावात मी कधी येणार आहे? सुखाचा स्पर्श कधी भोगणार आहे? वृत्ती वाचून मी कधी जगणार आहे? अहमभावाला मी टाकणार आहे? जगताचा जो स्पर्श तो संपणार आहे. दृश्य हे नाही हा अनुभव मी घेणार आहे. आणि त्या दृश्याच्या पलीकडे परमात्मा आहे, तिथे मी जाणार आहे. ही माझी जत्रा आहे, ही माझी यात्रा आहे, हा माझा खतरा नको मला. अविद्येचा खतरा आहे. अविद्या कर्माकडे नेती, वृत्ती गुणात येते, अहंकाराची साथ होती आणि बुद्धी कर्माकडे येते, कर्तेपणाचं ओझं घेते, भगवंताला सोडून देते. नरक आणि स्वर्ग भोगती, पाप आणि पुण्याची उत्पत्ती, ती म्हणतात कर्माची स्थिती. मरा करा. माध्यम कोणतंच नाही, वेदासारखी सिद्धी कुठंच नाही, संतासारखं प्रेम जगात नाही. निष्प्रह, काही घ्यायचं नाही, काही मागायचं नाही, कुणाबद्दल खेद नाही, पण त्याला मुक्त केल्याशिवाय राहायचं नाही. त्याला संत म्हणतात बेटा. माहिती मायबाप जोडे खाऊन, जोडे खायसाठी मायबाप झालो.
हो माऊली.
काय येतात जीवाचं कल्याण, बुद्धीला ब्रह्मज्ञान, आत परमेश्वराची जाण, त्याला म्हणतात संत महान. विषयावासून, धनावासून, संतती वासून आत्मसुख असतं, ते कैवल्य धाम असतो. ते मना सकाळी उतरताना गुणामध्ये मन असताना बंध तयार होतो आणि गुणामधल्या मनाला त्रास होतो आणि गुणामधलं मन जगताला आहे म्हणतं आणि गुणरहित मन भगवंतामध्ये एकरूप होतं आणि त्याला सिद्धी प्राप्त होती, ती ज्ञानसिद्धी, आत्मसिद्धी, मोक्षसिद्धी. म्हणून गुणाला सोडण्यासाठी हा अध्याय.
रामकृष्ण हरिताई. साष्टांग सद्गुरू.
गुणाचं चिंतन का केलं? मला पहिल्यांदा असं वाटायचं की मूर्खपणा असतो अंगात, अल्लडपणा असतो बुद्धीसाठी. जे सिद्ध स्वरूप आहे परमात्म्याचं, त्याची बुद्धीचा संबंध होण्यासाठी जे सिद्ध आहे ते परमात्मा आहे, जे असिद्ध आहे ते जगत आहे. नाहीसे त्याला आहे केलं आणि आहे त्याला झाकल्या गेलं, ती माया ब्रह्मज्ञानानं मरती. आणि गुण का सांगितले तर गुणामध्ये बुद्धी येते आणि गुणामधल्या बुद्धीला भगवंताची ओळख नसते. करती. ऐका, ही प्रकृती तीन गुणांनी युक्त म्हणून हिला प्रकृती म्हटले. आणि प्रकृती पुरुषाचा संबंध असतो, देवदेवीचा संबंध असतो. त्या अमृतानुभव तुम्हाला कळेल, देवदेवी, प्रकृती पुरुष, शिवशक्ती, तुम्हाला मी सांगाल ते अमृतानुभव तुमचा घेईल उत्पन्न होतात. तर ऐका, प्रकृतीमधून एक गुणाची उत्पत्ती होती सत्वरजतमा. पण ते गुण जेव्हा शांत होतात, गुण कधी उखळतात, गुण कधी मासतात, गुणाचं अवडंबर कधी तयार होतं अविद्येमुळं. आणि अविद्या जेव्हा जोपासतो आपण, कर्म करता होतो, तर अविद्येसोबत राहते. कर्माचं फळ मागतात तरी अविद्या राहते. पण कर्म आणि गुण, कर्माचं फल, कर्माचा संबंध, कर्माचा अहंकार जेव्हा जेव्हा बंद होतो, बुद्धीतून कर्म अलग होतं आणि गुण कमी होतात, गुणाचे प्राबल्य कमी होतं श्रवणामुळं. गुण तुमच्या बुद्धीत राहत नाही, अलग होतात. गुणाला सोडून देते बुद्धी आणि गुणाचा पगडा मनावर होत नाही तो श्रवणाने. रजगुण काय करतं, तमगुण काय करतं, सत्वगुण काय करतं, हे जेव्हा बुद्धीला पटतं तर ती बुद्धी त्या गुणाला सरकून बाजूला सरकते. एखादी मैत्रीण जर खराब असली तर आपण तिची संगती करत नाही, कारण नको बाई ती खराब आहे ना, आपल्याला पण दोष लागेल. एखादी मैत्रीण चोट्टी असली, आपण त्यासोबत राहिलो तर तिचा गुण आपल्याकडे येईल, आपण पण चोऱ्या करू लागतो, तिचा संबंध नको. तसं गुणाचा संबंध नको, कारण अविद्या वाढती. गुणाचा उत्कर्ष नको, कारण जगत भाव तयार होतो. आणि गुणाचा बुद्धीवर पगडा झाल्यावर भगवंतापासून बुद्धी दूर जाते. हे तिन्ही नको आम्हाला. भगवंतापासून दूर जायचं नाही, बुद्धीमध्ये विकार करायचा नाही आणि कर्माचा संबंध पण धरायचा नाही, कर्माचं फल पण मागायचं नाही आणि कर्माचा पगडा बुद्धीवर होऊ द्यायचा नाही. कर्म तर गुणासारखं होत राहते. अहंकार बंद करायचा आणि कर्माचा संबंध टाकायचा, कर्माच्या फलाला सोडायचं आणि निरहंकार व्हायचं, निर्वृत्तिक राहायचं, निर्विकारात यायचं, कर्माला करत राहायचं, कर्मातून मनाला बाहेर काढायचं. पण कर्मातून मनाला बाहेर कसं काढायचं तर गुणाला सोडायचं, आणि गुणाला कसं सोडायचं तर ओवीकडे यायचं. पण वेदांत असा आहे भगवंताला प्रगट करण्यासाठी. सिद्धांत आणि वेदांतातून, संतांच्या संगतीतून हे गुण बाजूला जातातच, संपतातच. गुणाचा व्यवहार होतो पण स्पर्श बंद होतो, कर्म तर होतं, बुद्धीतून बाजूला जातं. कारण हे नातं संताचं असतं. त्या कर्मातून मन अलग होतं. कर्म हे प्रकृतीचे, गुणाचे, म्हणून ती वृत्ती गुणाला सोडती आणि भगवंताकडं भगवंता धारण करती आणि भगवंताचा आणि बुद्धीचं ऐक्य होतं. तेव्हा कर्म होत राहतात, धर्म होत राहतात, गुण संपत राहतात, अविद्या मरत राहती, अविद्या संपत राहती आणि बुद्धी भगवंतामध्ये विलीन होती. कर्म धर्म होत राहतात पण कर्म भिन्न मन होतं, ईश्वरात मन अली एक होतं. अद्वैताचं नातं म्हणतात. अहंकार संपून जातो, कर्म बाजूला जातं, पुण्य बंद होतं आणि वृत्ती विकार रहित होती, कारण ती ईश्वरामध्ये समर्पित असती. म्हणून त्या वृत्तीला गुण शिवत नाही आणि गुणाचा पगडा मनावर होत नाही आणि मन ईश्वरातून अलग होत नाही, म्हणून त्या मनाला कर्म शिवत नाही.
रामकृष्ण हरी. साष्टांग.
जेव्हा बुद्धी कर्माला सोडती तर भगवंताला धरती. अहिल्या, कळतं का मी काय बोलते ते मराठी भाषा?
हो.
गुणात असती तर भगवंतां भिन्न असती आणि गुणाला सोडायला सुरुवात होती ज्ञानानं, ब्रह्मज्ञानानं. ते हलके हलके प्रकृतीतले तिन्ही गुण बाजूला जातात आणि बुद्धी भगवंताच्या चिंतनात येते, श्रवणामध्ये तल्लीन होती, गुणाला सोडून देती, अधिकार संपन्न होती, पावित्र्यवान होती, निरामय होती, निराकार होती, निर्गुण बनती, ईश्वरामध्ये तदाकार आणि तद्रूप होती. ती मोक्षाची स्थिती. गुणाबद्दल आपण बोललो की गुणाचा पगडा जेव्हा बुद्धीवर होतो तर बुद्धीचा आणि गुणाचा संयोग होतो, व्यवहार तयार होतो, अहंकार उत्पन्न होतो, माग कर्तेपणाचा भाव जागा होतो, अविद्या तुमच्या सोबत राहती आणि पाप पुण्याची उत्पत्ती होती. तेव्हा ही संबंध प्रकृतीचा भगवंताचा नाही. म्हणून गुणाला सोडणं हा महत्वाचा टप्पा आहे. गुणरहित होणं, अंतःकरण गुणातून बाहेर येणं मनानं, हे भगवंताला सांगायचं. तुम्हाला मी चिंतन भरपूर केले, आता तुम्हाला पुढचं सांगते 4-5 ओळ्या आणि थांबते. चला. चित्त जाऊन देणे फळा नेमांची आता कळा वाहणे सदा. वृत्ती करणे एक वेळा.
वृत्ती एकाग्र करायची चित्ताला, कर्माचा अहंकार नाही करायचा, फळाकडे लक्ष द्यायचं नाही, फळाची आठवण पण करायची नाही, असं कर्म करायचं असं भगवंत बोलतात. नियमाची या साकळा वाहणे सदा. ज्या कर्माच्या शास्त्रानुसार जे जे नियम पालन करायचे त्या नियमाचं पालन करायचं, ते ते कर्म करायचं आणि सोडून द्यायचं, ते भगवानाला समर्पित करायचं भगवंताला. मग ते समर्पित झालं की भगवंत तुम्हाला शक्ती देतो सगळी ज्ञानाची. चला, हा निरोध सहावया लागी धैर्याचिया, एक मिनिट, अंगाचिया धैर्याचिया चांग काय होते
चांगा चांगी, चांगा चांगी माऊली.
हा निरोध
चांग चांगी.
धैर्याचिया चांग चांगे जिंतवणी चिती अंगी वाहे झोका. हा निरोध सहावया लागे. निरोध म्हणजे गुणाचा संबंध न होणं, वृत्तीमध्ये विकार गुणाचा न होऊ देणं, अहंकार बंद करणं आणि कर्माचा संबंध सोडून कर्म होत राहणं आणि कर्मातून बुद्धीला बाहेर घेणं आणि गुणाचा पगडा बंद करणं आणि ईश्वराचा स्पर्श भोगत राहणं, कर्मातून बाहेर येणं, हे चांग चांगे. तुमचं सांगून झालं सगळं, होई पुन्हा आहे. कर्मातून बाजूला यायला धैर्य लागतं. अंतःकरण चांगलं म्हणजे पवित्र लागतं. कर्तेपणा पुसून टाकायला मन फार बलाढ्य लागतं. कर्मरहित व्हायला वृत्तीनं शुद्ध व्हावं लागतं आणि वृत्तीला कर्मातून बाहेर काढायला श्रवण आत जावं लागतं. श्रवणाचं पुण्य जेव्हा बोध आत थांबला जातो, साचल्या जातो, वेदाचा गाढा अभ्यास होतो आणि बोध मध्ये साचल्या जातो, ते कर्म बुद्धीतून अलग होतं. जसं तापलेल्या तव्यातून भाकर वर येते आणि पालती घातली की पापड्यातून बाहेर होती, पापडा इकडं भाकर तिकडं, तसं कर्म तिकडं बुद्धी इकडं. विठ्ठल देव ज्ञानदेव तुकाराम.